प्रियांनो, आजच्या दिवशी जेथे प्रचार करण्यात आला त्या स्थानाविषयी पाहू. शुभवर्तमान कोठे आपण गाजवलं पाहिजे, येथे कोठे गाजवण्यात आलं हे बायबलमध्ये आहे. सर्वात प्रथम बेथलहेमच्या आसपासच्या गावांमध्ये जेव्हा तेथील लोक दुष्काळात अडकलेले होते तेव्हा ज्या देवावरती ते विश्वास ठेवत होते देवाने त्यांची मदत केली. परमेश्वराने त्यांची मदत करून व त्यांना गरजेचं अन्न पुरवून त्यांना त्या भयंकर दुष्काळापासून, भयंकर समस्येतून सोडवून त्यांच्या वृक्ष जीवनाला परमेश्वराने फलद्रूप करून मरुभूमीमध्ये परमेश्वराने जिवंत धारा वाहून त्या अरण्यामध्ये देवाने त्यांच्याकरिता मार्ग तयार करून देवाने त्यांची जीवनं फलद्रूप अशी केली. प्रियांनो ऐका, ती शुभवार्ता काय होती? भुकेने व तहानेने व्याकुळ झालेल्या आपल्या लोकांची मदत करणारा परमेश्वर आहे, त्याने आमची मदत केलेली आहे, याविषयीची शुभवार्ता त्या दिवशी कोणीतरी गाजवली. यामुळे काय घडलं माहीत आहे? मोवाब देशात राहत असणारी, अतिशय दुर्भाग्यपूर्ण जीवन जगणारी ती नामी, तिला ती शुभवार्ता ऐकण्यास मिळाली. कंगाल अवस्थेत जगणारी एक ती स्त्री परमेश्वराने केलेल्या उपकारांविषयी, परमेश्वराने तेथे केलेल्या अद्भुत कार्यांविषयी ती ऐकू शकली. याचं कारण होतं की शुभवार्ता गाजवण्यात आली होती. कोणीतरी चांगुलपणा दाखवून ते जे शुभवर्तमान होतं ते मोवाब देशापर्यंत पोहोचवलं. प्रियांनो, जे सत्य तुम्हाला ठाऊक आहे, ख्रिस्ताविषयीचं शुभवर्तमान व त्याचं सत्य इतरांना न सांगता जर आपण गप्प राहिलो तर आपल्यासाठी चांगलं आहे का? एकदा यावर विचार करा. हा शुभवार्ता सांगण्याचा दिवस आहे. आपण गप्प राहणं चांगलं नाही, कारण उद्याच्या दिवशी आपल्यावरती शासन येऊ नये याकरिता आजच्याच दिवशी ही शुभवार्ता आपण जाऊन सांगू. आज त्या नामीला देवाने आपल्या लोकांचा समाचार घेतला आहे हे ऐकण्यास मिळालं म्हणजे कोणीतरी तिला ते सांगितलं. प्रियांनो, एक मुलगा नेहमी संडे स्कूलमध्ये झोपत असायचा व त्यामुळे इतर लोकांना खूप त्रास होत होता. तेव्हा संडे स्कूल टीचरने त्याच्या मम्मीला सांगितलं, तुमच्या मुलाला तुम्ही संडे स्कूलला पाठवू नका, तो येथे येऊन झोपी जातो, त्याच्या झोपण्यामुळे इतर मुलं देखील डिस्टर्ब होत असतात, त्याला पाठवू नका. तेव्हा ती आई बोलली, आमच्या घरामध्ये कुणी आधार नाही, माझे पती त्याचे वडील राहिलेले नाहीत, त्याला दिवसभर खूप कष्ट करावे लागतात, त्याला काम करावं लागत असल्यामुळे त्याची झोप होत नसेल, त्यामुळे तो झोपत असेल. परंतु मी तुम्हाला एक सांगू का? हो सांगा. माझ्या मुलाने आमच्या घरात येऊन झोपण्यापेक्षा त्या देवाच्या उपस्थितीत जर तो अशा प्रकारे झोपला तर देव कदाचित दया करेल आणि तो माझ्या मुलाची मदत करेल. माझी एवढीच इच्छा आहे, निदान तो झोपलेला असताना तरी कमीत कमी त्याच्या कानावर वचन पडेल, यामुळे त्याला संडे स्कूलला येण्यास मना करू नका. त्या मुलाविषयी असणाऱ्या त्या आईच्या मनातील आशा आणि मुलाच्या तारणाकरिता असणारी तिची ती जी तहान होती, तिने त्या संडे स्कूल टीचरला अतिशय प्रभावित केलं. एक दिवस संडे स्कूलचा तो टीचर जेव्हा विचार करत असताना या मुलाची त्याला आठवण आली व त्याने विचार केला, काहीही करून त्या मुलाला भेटायचं आहे. हा विचार करून तो मुलगा जेथे काम करत होता तेथे तो गेला. तेव्हा तो मुलगा एका चप्पलच्या दुकानामध्ये कोणत्या तरी एका स्टोअरमध्ये तो काम करत होता. तेव्हा हा संडे स्कूल टीचर त्याला जाऊन बोलला, मी तुझ्याशी बोलण्यासाठी आलेलो आहे. कशासाठी सर? मला तुझ्याविषयीच विचार येत आहेत. जर तुझा असाच मृत्यू झाला तर तू नरकात जाशील, तेथे तुला जळावं लागेल. ती एक भयंकर अशी जागा आहे, पण तू तेथे जाऊ नये अशी मला आशा आहे. तो मुलगा बोलला, तुम्ही माझ्याबद्दल एवढा विचार करत आहात, माझ्याविषयी इतका कळवळा आहे, सर बसा, तुम्ही माझ्याबद्दल एवढी चिंता का करत आहात? तेव्हा ते बोलले, तुझं तारण व्हावं अशी माझी इच्छा आहे, तू स्वर्ग राज्याचा वारस बनला पाहिजे. मनुष्याच्या जीवनाचा भरोसा नाही, मनुष्याला कधी मरण येईल माहिती नाही. यामुळे तो दिवस येण्यापूर्वी, तो मरणाचा दिवस येण्यापूर्वी ख्रिस्ताला आपला तारणारा म्हणून स्वीकारलं पाहिजे. तू आजच्याच दिवशी ख्रिस्ताचा तारणारा म्हणून स्वीकार कर. तू त्या येशूचा स्वीकार कर. प्रभूने तुझ्यासाठी प्राण दिला आहे. तो तुझ्यावर जीवापाड प्रेम करतो. तू कृपया माझं ऐक. त्या संडे स्कूलच्या टीचरने त्या मुलाला ज्या प्रकारे विनवणी केली तेव्हा त्या मुलाने विचार केला, या संडे स्कूल टीचरला माझ्याविषयी एवढी आस्था आहे तर मग मी जो नाश पावणार आहे मला किती आस्था असली पाहिजे. सर, तुम्ही जसं सांगत आहात तसं मी आत्ताच येशूला ग्रहण करतो. सांगा मी काय करू? तू आपल्या चुका कबूल करून येशू ख्रिस्ताला तारणारा म्हणून स्वीकार कर. असं बोलल्यावर लगेच तेथे गुडघे टेकून त्या मुलाने आपल्या चुका कबूल केल्या व ख्रिस्ताला आपला तारणारा म्हणून त्याने स्वीकारलं. आणि ख्रिस्ताचा स्वीकार केलेला मुलगा हळूहळू आत्मिकतेत वाढला आणि त्याने अमेरिका देशाला तसंच सर्व युरोप खंडाला सर्वत्र शुभवर्तमानाने भरून टाकलं. त्यांचं नाव होतं डी एल मुडी. एक महान अद्भुत अशा त्या सुवार्तिकाने अनेकशा देशांना त्यांनी हलवून टाकलं. प्रियांनो, त्यांनी अनेकशा देशांना हलवून सोडलं. आज देखील डी एल मुडी यांचं नाव प्रसिद्ध आहे. आज देखील त्यांनी स्थापन केलेल्या मंडळ्या आहेत. त्यांनी स्थापन केलेलं बायबल कॉलेज आज देखील आहे. डी एल मुडी हे अतिशय मोठी ख्याती प्राप्त केलेले सेवक होऊन गेले. पण त्यांचं तारण झालं याचं कारण माहीत आहे? एका व्यक्तीने आस्थेने त्यांच्याकडे जाऊन जे सत्य त्याला ठाऊक होतं ते लपून न ठेवता त्याने सांगितलं. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुमचे बरेचसे नातेवाईक निराश आणि हताश आहेत. तुमचे बरेचसे कितीतरी मित्र पापात जीवन जगत आहेत. पापाच्या दलदलीत ते अडकलेले आहेत. मग त्या पापाच्या दलदलीमधून सोडवणारा परमेश्वर आहे हे माहीत असूनही गप्प राहणं हे कुठपर्यंत योग्य आहे, एकदा विचार करा. नामीने हे शुभवर्तमान कोठे ऐकलं? मोवाब देशात ऐकलं. पहिलं होतं सत्य गाजवण्यात आलं. यस, देवाने बेथलहेममध्ये जे केलं आणि जे करत आहे ते सत्य कोणीतरी गाजवलं, कोणीतरी सांगितलं आणि ते येथून तेथून हळूहळू करत नामीच्या जवळ येऊन पोहोचलं. याचं कारण होतं की ज्यांचं भलं झालं ते शांत न राहता त्यांचं भलं करणाऱ्या देवाविषयी ते सांगत राहिले. तुम्ही देखील सांगायचं आहे, तुमच्या घरामध्ये सांगायचं आहे, नातलगांमध्ये सांगायचं आहे, मित्रपरिवारामध्ये सांगायचं आहे. तसंच तुमच्या ओळखीच्या लोकांना ज्या सत्याचा अनुभव तुम्ही घेतलेला आहे त्या अनुभवाविषयी सांगायचं आहे. दुसरं आहे प्रचार करण्यात आलेलं स्थान. कोठे प्रचार करण्यात आला होता? बायबलमध्ये आपण पाहतो मवाब नावाच्या त्या देशामध्ये. मवाब हा कोणता देश होता? अन्य संप्रदायांनी भरलेला तो देश होता. इतर जातीय लोकांचा तो देश होता. मग त्या सत्याचा प्रचार कोठे करण्यात आला? अन्य जातीच्या लोकांमध्ये त्याचा प्रचार करण्यात आला. शुभवर्तमानाचा प्रचार कोठे केला पाहिजे? विधर्मी लोकांमध्ये जाऊन त्याचा प्रचार केला पाहिजे. नाश पावणाऱ्या लोकांमध्ये जाऊन शुभवर्तमानाची घोषणा झाली पाहिजे. स्तोत्रसंहिता शहाण्णव, चला आपण ते वाचू. स्पष्टपणे बायबलमध्ये सांगितलं आहे की आपण कोठे शुभवर्तमान गाजवायचं आहे. शुभवर्तमानाची घोषणा कशी करायची आहे. स्तोत्र शहाण्णव दहाव्या वचनाची पहिली लाईन वाचूया. राष्ट्रांमधील लोकांना विदित करा की परमेश्वर राज्य करतो. शुभवर्तमानाची घोषणा कोठे करायची आहे? राष्ट्रा राष्ट्रांमध्ये. तुम्हाला मासे पकडायचे असल्यास तुम्ही कोठे पकडणार सांगा? समुद्रामध्ये, तलावामध्ये किंवा नदीमध्ये पकडणार. स्विमिंग पूलमध्ये नाही. स्विमिंग पूलमध्ये मासे पकडून काहीही उपयोग होणार नाही. अगदी तसंच शुभवर्तमान हा केवळ मंडळीमध्येच प्रचार करायचा नाही. मंडळीमध्ये वचनाचा प्रचार करायचा आहे, परंतु सुवार्तेची घोषणा ही नाश पावणाऱ्या लोकांमध्ये जाऊन करायची आहे. कशी घोषणा करायची आहे ते देखील बायबलमध्ये आहे. स्तोत्र संहिता शहाण्णव दुसरे वचन पहा. परमेश्वराचे गुणगान करा, त्याच्या नावाचा धन्यवाद करा, त्याने केलेल्या तारणाची घोषणा. काय म्हटलं आहे? प्रतिदिवशी करा. प्रतिदिवशी.
राष्ट्रांमध्ये त्याचा गौरव, सर्व लोकांमध्ये त्याची अद्भुत कृत्य जाहीर करा, घोषणा करा. प्रत्येक दिवशी अन्य लोकांमध्ये जाऊन सुवार्ता गाजवायची आहे. ख्रिस्ताला जे करायचं होतं ते सर्व त्याने क्रुसावरती केलं आहे. प्रियांनो, मनुष्यावरती त्याची जी प्रीती होती ती त्याने दाखवली आहे. मनुष्याला वाचविण्याकरिता त्याने आपला प्राण बलिदान करून स्वतःला त्याने मरणासाठी सोपवून दिलं. आणि त्याने सर्व काही केल्यानंतर येशू ख्रिस्ताने आपल्याला एक आज्ञा दिली आहे. कोणती माहीत आहे? तुम्ही जा व सांगा, मी जे करायचं होतं ते सर्व मी केलं आहे. आता कोणत्याही मनुष्याला नरकात जाण्याची गरज नाही, कारण की मनुष्याच्या पापाबद्दलचा तो दंड मी भोगलेला आहे, तो मी स्वतःवरती घेतलेला आहे. आता कुणीही नरकात जाण्याची गरज नाही. माझ्यावर विश्वास ठेवणं पुरेसं आहे. माझ्या बलिदानावर विश्वास ठेवणं पुरेसं आहे. जितक्यांनी येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवला त्या सर्वांना देवाने आपले पुत्र होण्याचा अधिकार दिलेला आहे. जा, सर्व जगामध्ये जाऊन सर्व राष्ट्रांमध्ये सुवार्तेची घोषणा करा. मी माझं काम पूर्ण केलं आहे, आता तुम्ही तुमचं काम करा. प्रियांनो, एकदा एक मुलगा एका मोठ्या झऱ्यात तो पडला. तो झरा अतिशय वेगाने वाहत होता. तो मोठा झरा वाहत वाहत त्या डोंगराच्या कडेमधून दरीत पडत होता. अशी ती जागा होती. जो मुलगा तिथे पडला होता त्याला पोहता येत नव्हतं. मग किनाऱ्याला अनेकशे लोक उभे राहून मोठमोठ्याने ते ओरडू लागले, वाचवा वाचवा असं म्हणत ते जोरजोराने ओरडू लागले. परंतु जवळ जाण्याची कोणी हिंमत केली नाही, कारण जर कोणी त्या झऱ्यामध्ये जर एकदा उडी मारली तो त्या पाण्याच्या प्रवाहाने वाहत वाहत जाईल आणि अचानक खाली दरीमध्ये जाऊन कोसळेल. तिथे कोणताच मार्ग नव्हता. तितक्यात कुणीतरी व्यक्ती तिथे धावत धावत आला व त्याने आपल्या कमरेला एक रस्सी बांधली व तो बोलला, पहा, मी पाण्यामध्ये जाऊन उतरतो व त्या मुलाला मी पकडतो. मी त्याला पकडल्यावर तुम्ही एवढंच करा, मी रस्सी खेचा म्हटल्यानंतर तुम्ही लगेचच ती रस्सी स्वतःकडे खेचायची आहे. जर तुम्ही ही रस्सी खेचाल तर माझे प्रयत्न सफल होतील आणि आपण त्याला वाचवू शकू. तुम्ही तयार आहात का म्हटल्यावर सर्व तयार झाले. सर्व बोलले, ठीक आहे. असं बोलल्यावर त्याने आपल्या जीवाची पर्वा केली नाही आणि त्याने पाण्यात उडी मारली आणि पोहत पोहत जाऊन जो त्या प्रवाहात वाहत चालला होता त्या वाहत जाणाऱ्या मुलाकडे तो जाऊन पोहोचला. तो अशा प्रकारे त्याच्याकडे जाऊन पोहोचला तेव्हा सर्वजण आश्चर्यचकित झाले. आता काय होईल, काय होईल, काय होणार आहे? त्या दरीमध्ये कोसळण्या अगोदर तो त्या मुलाला पकडेल का? त्या मुलाला तो धरेल का? त्याला तेथून बाहेर काढेल का? अशा प्रकारे तेथील असणारी ती गर्दी अतिशय उत्सुकतेने ते लोक वाट पाहत होते, जे आश्चर्याने पाहत वाट पाहत होते. त्या सर्वांनी एकत्र टाळ्या वाजवण्यास सुरुवात केली. कारण माहीत आहे, ह्या व्यक्तीने जसं सांगितलं होतं जाऊन त्याने त्याला पकडलं आणि त्याला घट्ट मिठी मारल्यानंतर पाठीमागे वळून बोलू लागला, आता तुम्ही ती दोरी जोराने खेचून घ्या, ती रस्सी तुम्ही खेचा, मी या मुलाला घट्ट पकडलेला आहे, जीवाच्या धोक्यातून त्याला मी वाचवलं आहे, आता तुम्ही तुमचं काम करा, ही रस्सी तुम्ही खेचा. जेव्हा तो असं जोराने ओरडू लागला तेव्हा ते टाळ्या वाजवणारे लोक विचार करू लागले, अरे खरंच रस्सी ओढायची आहे असं म्हणून जेव्हा पाहिलं, पण कुठे ती रस्सी तर अगोदरच त्या पाण्यात वाहून गेली. कोणीही ती रस्सी हातात पकडली नव्हती. आता रस्सी कुठे आहे? जीवाची पर्वा न करता आपला जीव धोक्यात घालून ज्याने मुलाला वाचवलं तो जोरजोराने ओरडू लागला, माझं काम मी केलं आहे, आता तुम्ही तुमचं काम करा, ती दोरी तुम्ही ओढा, ती रस्सी खेचा. पण कुठे होती ती दोरी? ती रस्सी तर खूप अगोदरच पाण्यात वाहून गेली. त्या मुलाला वाचवण्यासाठी ज्या मनुष्याने पाण्यामध्ये उडी घेतलेली होती त्याने त्या मुलाला वाचवलं, परंतु ज्यांनी त्याला शब्द दिलेला होता त्यांनी तो शब्द पाळला नाही. त्या किनाऱ्याला उभ्या असलेल्या लोकांच्या चुकीमुळे त्या व्यक्तीने केलेल्या त्यागाला कोणतंही महत्त्व राहू शकलं नाही. आज हे वचन ऐकणाऱ्या भाऊ आणि बहिणींनो, दोन हजार वर्षापूर्वी येशू ख्रिस्ताने हेच केलेलं आहे. स्वर्ग सोडून तो या जगामध्ये आला. नाश पावणाऱ्या लोकांना वाचविण्याकरिता त्याने स्वतःच्या प्राणाला महत्त्व न देता तो या भूतलावर आला व तुम्हाला आणि मला वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये त्याने आपला प्राण क्रुसावर बलिदान केला. मनुष्याला वाचवण्यासाठी आपला प्राण बलिदान करून तो बोलत आहे, मी माझं काम आता केलं आहे, आता तुम्ही तुमचं काम करा. शुभवर्तमानाची दोरी हातात घ्या, तुमचे प्रयत्न तुम्ही करा. परंतु कोठलं? आपल्याकरिता येशूने क्रुसावर केलेल्या त्यागाविषयी आपण फार आनंद करतो, त्याविषयीचे गीतं गातो आणि आपण आत्म्याने व खरेपणाने आराधना करतो असा विचार करतो. पण जर आपली जबाबदारी आपण विसरत असलो, मी विचारतो, जर आपण आपली जबाबदारी विसरलो तर येशूने क्रुसावर केलेल्या बलिदानाला काही अर्थ राहील का? ज्यांनी ती दोरी पकडली पाहिजे होती त्यांनी दोरी नाही पकडली, त्यामुळे त्या व्यक्तीने केलेल्या त्यागाला काही किंमत राहिली का? नाही राहिली. आज हे वचन ऐकणाऱ्या भाऊ आणि बहिणींनो, तुमची आणि माझी एक जबाबदारी आहे. शुभवर्तमान प्रचार करण्याची ती जबाबदारी आहे. देवाने तुम्हावर आणि माझ्यावर विश्वास ठेवून दोन हजार वर्षापूर्वी त्याने आज्ञा दिली आहे, जा सर्व जगात जाऊन संपूर्ण सृष्टीच्या लोकांना सुवार्तेची घोषणा करा. मी मानवावरती जीवापाड प्रेम केलेलं आहे, त्यांच्यासाठी मी प्राण दिलेला आहे, माझं रक्त मी वाहिलेलं आहे, हे जाऊन सांगा. जर तुम्ही त्यांना सांगितलं नाही तर ते विश्वास ठेवणार नाहीत व ते नरकात जातील. यामुळे तुम्ही जाऊन सांगा.
प्रियांनो, येशूने दिलेल्या जबाबदारीचा स्वीकार करणार का? किंवा प्रभूने दिलेल्या आज्ञेकडे दुर्लक्ष करून देवाने आपल्यावर ठेवलेल्या विश्वासाला विसरून जाऊन सुवार्तेचा प्रचार न करताच तुम्ही राहणार आहात? तुम्ही काय करणार आहात? पवित्र परमेश्वर बापा, सरळ व स्पष्टपणे आम्हाशी बोललास त्याकरिता तुझे आभार मानतो. तुझ्याविषयीचं सत्य आम्ही गुप्त ठेवता कामा नये, ते आम्ही दररोज प्रचार करत राहिलं पाहिजे. विधर्मी लोकांमध्ये जाऊन तुझ्याविषयीची शुभवार्ता आणि तुझी सुवार्ता आम्हाला तेथे जाऊन गाजवायची आहे. ही एक मंडळी म्हणून आम्हाला दिलेली जबाबदारी आहे, तसंच वैयक्तिकरित्या आमची ती एक जबाबदारी आहे. हे सत्य आणि ही वास्तविकता स्वीकारून जगण्यासाठी तू सहाय्य कर. आजचा संदेश जे लोक ऐकत आहेत व ज्यांना तुझी प्रीती प्राप्त झाली आहे ती प्रीती व्यक्त करण्यास त्यांचं सहाय्य कर. ज्यांनी तुझ्या कृपेची रुची घेतली आहे त्याविषयी इतरांना सांगण्यासाठी सहाय्य कर. येशूच्या नावाने प्रार्थना मागतो बापा, आमेन. आमचा पत्ता Calvary, पोस्ट बॉक्स नंबर तीस, कुकटपल्ली, हैदराबाद बहात्तर.